केले जाते. कृपया आपण ग्राउंड नंबर 2 वर हजर व्हा.
पुढील मान सन्मान होत आहे तो हा
कृपया ग्राउंड नंबर 2 रिकामा आहे. आयोजक ग्राउंड नंबर 2 साठी आकादेवी पांडापूर आणि अमर ओली यांना वारंवार आणि शेवटचा फायनल कॉल आपण दिलेला आहे, तरी ग्राउंड नंबर 2चा ताबा घ्या.
आता झालेली देणगी माननीय श्री वैकुंठ शेठ पाटील, उपाध्यक्ष दक्षिण रायगड भारतीय जनता पार्टी, तसेच या पेण तालुक्याचे भावी आमदार यांच्याकडून या सामन्यासाठी 30,001 रुपयाची भव्य देणगी आलेली आहे. पवनपुत्र स्पोर्ट्स क्लब पालघर त्यांचे आभारी आहे. या सामन्यांसाठी माननीय श्री वैकुंठ शेठ पाटील, उपाध्यक्ष दक्षिण रायगड भारतीय जनता पार्टी, तसेच या पेण तालुक्याचे भावी आमदार. सामन्यांसाठी माननीय श्री सुरेश नारायण म्हात्रे पालकर यांच्याकडून 1001 रुपयाची भरघोस अशी देणगी आलेली आहे. पवनपुत्र स्पोर्ट्स माननीय श्री पालकर गावचे सामाजिक कार्यकर्ते श्री सुरेश नारायण म्हात्रे यांचा यथोचित मान सन्मान होत आहे. त्यांना एक मायेची उबदार शाल, श्रीफल आणि सन्मान चिन्ह देऊन आम्ही सन्मानित करत आहोत.
अरुण पाटणी, जर्सी नंबर 9, डीप रेड, परंतु रिकाम्या हाती. जर्सी नंबर 30 तरशेत संघाकडून चांगली रेड, खोलवर रेड आणि तेवढेच चांगलं क्षेत्ररक्षण. 5 आणि 1. पुन्हा एकदा अरुण पाटणीचा बलाढ्य असा खेळाडू.
प्रेषित बोरकरची चढाई आहे.
प्रेषित बोरकर.
हो.
एक गुणांची कमाई करतोय एक अरूण पाटणी संघाचा प्रेषित बोरकर. मात्र प्रत्युत्तर 12 नंबरची जर्सी. काय चढाई आहे!
कृपया ग्राउंड नंबर 2 आकादेवी पांडापूर आणि अमरवली, कृपया कोणीतरी एका संघाने हजर व्हा, दुसऱ्या संघाला पेनल्टी देण्याचा चान्स मिळेल. जोपर्यंत तुम्ही हजर होत नाही तोपर्यंत आम्हाला कारवाई करता येणार नाही. कारवाईला सुरुवात होईल. कृपया विलंब करू नका विनाकारण. सामना चालू संपल्यानंतर जवळजवळ 15 ते 20 मिनिटाची वेळ घेतली आपण, नाहीतर मग 7-5 7-5चा सामना खेळवण्यात येईल, वेळेत कमी करण्यात येईल. आयोजकांकडून आत्ताच आम्हाला एक माहिती आलेली आहे की जर आपण लवकरात लवकर हजर नाही झालात तर वेळेमध्ये बदल करण्यात येईल. अमरवली प्रेक्षक जागा सोडत नाही. चालू सामना जिंकल्यानंतर, सॉरी, पूर्ण झाल्यानंतर जिंकलेल्या संघाची गाठ पडेल ती सेमीफायनल मध्ये गावदेवी मुंडानी ब संघासाठी. आता मात्र कुठेतरी शर्तीचे प्रयत्न करावे लागतील, कारण आपण जर जिंकलो तर मात्र बक्षीस पात्र होणार, याचं दोन्ही संघांना भान असणारच. परंतु अरूण पाटणी 11 आणि तरशेत 2.
2 गुणांची कमाई करतोय साईराज तांडेल. वारंवार पुढील मान सन्मान होतोय माननीय श्री सुहास जोमा म्हात्रे, सामाजिक कार्यकर्ते, धावलपाडा. आपणास विनंती आहे, मान सन्मान स्वीकारायचा आहे.
आत्ताच आलेली देणगी सुहास जोमा म्हात्रे, सामाजिक कार्यकर्ते, धावलपाडा यांच्याकडून 1000 रुपये. तरी पवनपुत्र स्पोर्ट्स क्लब पालघर सदैव आपले आभारी आहेत. धन्यवाद. पांडापूर हजर होतोय. कृपया अमरवली संघ, आता मात्र तुम्हाला वेळ देण्यात येईल, कारण प्रतिस्पर्धी संघ आकादेवी पांडापूर ग्राउंड नंबर 2 वर हजर होतोय.
अमरवली संघाने विनाविलंब यायचा आहे. आपला प्रतिस्पर्धी संघ उपस्थित आहे. आपणास वारंवार पुकारा होतोय. सामने आपल्याला लवकरात लवकर पार पाडायचे आहेत. प्रेक्षक वर्ग आपला वाट पाहत आहे.
आणि झटापट. मला वाटतंय एक नंबरच्या खेळाडूने सर्व्हिस, प्रतिउत्तरासाठी सुद्धा एक नंबरचाच खेळाडू सर्व्हिस करतोय. चांगली चढाई, चांगलं क्षेत्ररक्षण. गुणामध्ये मात्र खूप तफावत दिसतंय.
अमरवली संघ,
हॅलो.
आपणास आयोजकांकडून 1 मिनिटाचा अवधी देण्यात आलेला आहे. आपण
नंबर 18. हो.
म्हटल्याप्रमाणे एक रावलपिंडी एक्सप्रेस साईराज तांडेलची रेड, 18 नंबरची जर्सी, एक गुणाची कमाई करतोय ग्राउंड नंबर 1 वर.
पाटणे संघ वन साइड जातो की काय, काहीतरी करायला लागेल तरशेत संघाला. प्रेषित बोरकर आणि एक गुणाची कमाई.
या सामन्यांसाठी भरपूरच अशी मेहनत असते.
पंच कृपया सामना चालू करून घ्या. ग्राउंड नंबर 2 अमरवली आणि पांडापूर दोन्ही संघ मैदानात हजर आहेत. फर्स्ट हाफ नंतर पहिली चढाई प्रेषित बोरकर, अतिशय संत गतीने चढाई. अतिशय सडपातळ लहान शरीर आणि पकड होतोय. तर एका मागोमाग एक सर्व्हिस, एका मागोमाग एक रेड प्रेषित बोरकर.